नमस्कार, मी शिल्पा, Ganeshkrupa या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण कढीपत्ताची चटणी बनवणार आहोत. बहुगुणी अशी कढीपत्ताची चटणी आपल्याला बनवायची आहे. ही कढीपत्त्याची सुकी चटणी बनवण्यासाठी मी माझ्या गा कुंडीमध्येच एक कढीपत्त्याचा रोपटा लावला, त्यातलाच थोडा कढीपत्ता घेतलेला आहे. हा कढीपत्ता मी स्वच्छ त्यातले पाणी व्यवस्थित गाळल्यानंतर मी एका स्वच्छ कपड्यावर तो पसरवून व्यवस्थित सुकवून घ्यायचा आहे.
चाळणीमध्ये फॅन
उन्हात वाळत वाळत घालण्याची आवश्यकता नाही आहे. कढीपत्ता व्यवस्थित सुकल्यानंतर आपण थोडे भाजके चणे घ्यायचे आहेत आणि त्याच्या साली काढून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर थोडं आपल्याला जिरे लागणार, एक चमचा लाल मिरची पा पावडर लागणार आहे, आमचूर पावडर लागणार आहे आणि मिठाचे मीठ पण थोडे लागणार आहे. आत आता आपण काय करायचं, पहिल्यांदा थोडं कढीपत्त्यामधलं मॉ मॉइश्चर कमी करण्यासाठी एका कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि तो मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. जास्त भाजायचं नाही, त्या तो थोडा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कढीपत्त्यामध्ये vitamin A, vitamin B, vitamin C, calcium, phosphorus, लोह यांचे प्रमाण खूप असते. तसेच क कढीपत्ताचा अँटीऑक्साईड या गुणधर्मामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. तसेच त्या कढीपत्त्याच्या सेवनामुळे केस गळणे किंवा अकाली पिकणे हे सुद्धा कमी होते. केसासाठी तर कढीपत्ता खूपच उपयुक्त आहे. कढीपत्त्याच्या सेवनामुळे आपल्या शरीराची जी आपल्याला कधी सूज येते ती सुद्धा कमी होते. अशा प्रकारे कढी कढीपत्ता आपल्या पोटासाठी एक रामबाण औषधच आहे. भाजलेला कढीपत्ता आता एका ताटात काढल्यानंतर आपण चणे आणि जिरेसुद्धा थोडे भाजून घ्यावे. जिऱ्यामुळे पण एक छान चव येते.
कच्ची स चणा डाळ टाकण्याऐवजी जर आपण भाजके चणे जे चटणीमध्ये घातल्यामुळे त्याला खूप एक च सुंदर च चव येते. तसेच चटणी जर जास्त वेळ टिकवण्यासाठी म्हणजे दोन तीन महिने समजा तुम्हाला ती चटणी वापरायची असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये सुकं खोबरं शक्यतो न टाकलेलं बरं. कधी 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 सुकं खोबऱ्यामुळे चटणी खवट होण्याचे चान्सेस असतात. आता
भाजलेले जिन्नस आता थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये आपले आपण आमचूर पावडर, लाल तिखट आणि मीठ घालायचं आहे. लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही लाल मिरच्यासुद्धा पण त्या भाजून घा त्यात घालायच्या आहेत. आता ही चटणी आपण पल्स मोडवरच आपण जाडसर द दळून घ्यायची आहे. जास्त आपण ती बारीक करायची नाही. ही आरोग्यवर्धक चटणी तुम्ही जेवताना नेहमी सेवन करा. चटणी तयार झाल्यानंतर तुम्ही एका हवाबंद काचेच्या बरणीमध्ये ठेवून द्या आणि एक दोन महिने ही चटणी व्यवस्थित टिकते. ही आरोग्यवर्धक चटणी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझं चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, तुम्ही करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.